अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आशिया खंडातील पहिले रुग्णालय आहे. त्याकाळी शासनाने मंजुरी दिल्यानंतर शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे निजामकालीन या परिसरात इमारती बंद होत्या. शासनाने त्याच इमारती दुरुस्त करून रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालयाची सुरुवात केली. गेली 30-40 वर्षात अनेक आमूलाग्र बदल झाले. जुन्या इमारती पाडून नवीन इमारतीचे बांधकामेही झाली. कर्मचारी व डॉक्टरांच्या निवासस्थानाच्या इमारती जुन्या होत्या. गेल्या काही वर्षात अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील परिसरात एवढ्या इमारतींना फंड आला की आता या परिसरात इमारत बांधण्यासाठी जागा रिकामी राहील नाही. एक बाब नोंद घेण्यासारखी आहे, ती म्हणजे अनेक इमारती बांधकाम पूर्ण होऊन गेल्या अनेक वर्षापासून पडल्या आहेत, मात्र त्या इमारती अद्याप गुत्तेदाराच्या ताब्यात आहेत. मग इमारतीवर करोडो रुपयाचा निधी खर्च होऊनही त्या इमारती वापरात येत नसतील तर त्याचा उपयोग काय, असाही सवाल केला जात आहे. या इमारती सुरू करण्यासंदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिष्ठाता यांनी आढावा घेऊन त्या बांधलेल्या इमारती वापरात घ्याव्यात, अशीही मागणी नागरिकातून होत आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना नवीन निवासस्थाने बांधून देण्यासाठी शासनाने करोडो रुपयाचा निधी मंजूर केला आहे. आता नवीन निवासस्थानाची इमारत बांधण्यासाठी जुन्या निवासस्थानांच्या इमारती पाडण्याचे काम सुरू आहे. सुरुवातीला पावसाळा होईपर्यंत हे इमारती पाडण्याचे थांबवावे अशी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मागणी होती. मात्र पर्यायी व्यवस्था डीन ऑफिसने केल्याने इमारत पाडण्याचे कामाला सुरुवात झाली. जवळपास ते पूर्णत्वास आले असल्याचे दिसत आहे. निवासस्थाने पाडल्यानंतर या बांधकामामध्ये निघालेल्या भंगार वस्तू, दारे, खिडक्या, लोखंडी गज या संदर्भात घोळ होत असल्याची तक्रार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डीन ऑफिसकडे करण्यात आली होती. मात्र जुन्या इमारती पाडण्या अगोदर एजन्सीने या परिसरात खांबावर CCTV कॅमेरे लावल्याचे समोर आले आहे. नेमकी या तक्रारीच्या संदर्भात अधिक तपशील काय आहे ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या CCTVमध्ये बांधकाम सुरू झाल्यापासून सर्व रेकॉर्ड होत असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे जे साहित्य निघाले ते त्याच ठिकाणी पडले असल्याचे दिसत आहे. या संदर्भात विचारणा केली असता उपस्थित कर्मचारी म्हणाले, "उपरवाला देख रहा है." CCTVकडे बोट दाखवत "सब कुछ रेकॉर्डिंग हो रहा है" असेही तो कर्मचारी म्हणाला.